माझी बहीण संध्या मांडे घेऊन आली आहे. तिचे नातेवाईक आहे ना, तिथे मांडे करतात कोणतरी, तर तिथेच ती ऑर्डर घेऊन आली आहे मांड्यांची. इथं मी भेंडी, बटाटा, टोमॅटो सर्व काही असं कट करून घेतलं आहे. आज मी मॅगी मसाला भेंडी बनवते पूजासाठी. आता तेलामध्ये ना थोडंसं जिरं टाकते. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. थोडासा हिंग. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. पूजाचा टिफिन बनवते, मॅगी मसाला टाकून भेंडीची भाजी बनवते तिला आणि पूजा पण आवरते. फरची पुसते का?
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पूजा पण थोडंफार आवरते, साफसफाई करते. चला आता बटाटा छान मस्त तेलामध्ये परतला आहे, यामध्ये टोमॅटो टाकते. तव्याचा गॅस कमी कर ना.
थोडंच टाकू ना गं, अर्धा.
पूजाचा टिफिनही झालेला होता. भेंडीची भाजी आणि चपात्या. चपात्या थोड्याफार थंड होऊ देते, त्यानंतर मग टिफिनमध्ये भरते. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट येतील की टिफिन प्लॅस्टिकचा नका वापरू, तर हा प्लॅस्टिकमध्ये नाही आहे, थोडासा असा कडकमध्ये आहे, म्हणजे ग्लास कशी कडक असते त्या टाईपमधला. आणि माझ्यासाठी मस्त कॉफी बनवली, ती पण खूप दिवसांनी. सध्या तर चहा मी रोज घेत नाही, कधीतरी एखाद्या वेळेस उपवास वगैरे असल्यानंतर चहा घेते. पूजाची पण तयारी झालेली होती, बाप्पांचं दर्शन घेते ती. आणि आपला राहुल दादा अजून झोपातच आहे, तो काही 8:30-9 वाजेशिवाय उठत नाही. पूजाने सर्व काही आवरलं घरातलं आणि त्यानंतर आता ती पण चालली आहे.
बाय बाय सगळ्यांना. चल बाय बाय.
आज आम्हाला नगरपालिकेचं पाणी आलेलं आहे ना, तर मोटरीचा आवाज येतोय खूप जास्त, त्यामुळे मग आवाज म्यूट केला. आणि गणपती बाप्पांना मी कॉफीचा कप ठेवलेला होता, तो घेतला. मिस्टरांसाठी चहा ठेवलेला आहे शेगडीवरती, तर मिस्टर पण बाहेर आहे ना पाणी भरताय सिंटेक्सच्या टाकीमध्ये, नळी टाकताय. आता सर्व काही कामं आवरली, पूजा पण गेली हॉस्पिटलला, मी पण चालली आहे मोठ्या बहिणीच्या घरी, अरुणाकाच्या घरी. येऊ का हो? पाणी पाणी चालू आहे का अजून? मोठ्या बहिणीचं घर माझ्या घराच्या अगदी जवळ आहे. जुन्या ताईंना माहिती आहे, पण ज्या नवीन ताई आता यूट्यूब फॅमिलीला जॉईन झाल्या ना, तर त्यांच्यासाठी दाखवते. तर माझी बहीण आणि मी, आम्ही दोघी पण एकाच एरियामध्ये राहतो. तर आता मी तिच्या घरी आली आहे. कोण आलंय? कोण आलंय?
फोटो काढते.
<laughs> अंशू कधी आली? हाय कर सर्वांना.
ते मोठं पतलू लावते बाय, बोलवते बाय, कशी बाय, हे बाय ना.
हाय कर ना सर्वांना अंशू. अंशू बाबांना चुप करते का ग? अंशू पण सकाळी सकाळी आली आतूच्या घरी. कशाला आली ग तू सकाळी सकाळी आतूच्या घरी? का ग?
स्वयंपाक करायला आले ते स्वयंपाक.
मम्मी घरी आणि तू आली का आतूला मदत स्वयंपाक करायला? हा, प्रियंका नाही आली का? बाई नाही आली का?
नाही ना.
लय नका कुचू कुचू बोलू.
प्रायव्हेट बोलतोय आम्ही थोडस.
आम्हाला ऐकायला आलो आहे.
हो, आता स्वयंपाकाचे घाय आहे ना, त्याच्यामुळं थोडस.
तयारी करतोय आता आम्ही स्वयंपाकाची.
पाहुणे येणार आहे खूप सारे. बाई, चहा गरम कर ना पहिले एवढा.
हा.
तो सासरा.
ते आले नाही अजून.
आले ना, येऊ दे. दादा पण बसेल.
बाहेर गेला नाही.
आले का?
हो.
आज आई सकाळी सकाळी आली. तू एवढ्या लवकर? तुझी सून कुठे?
मग
सून काय करती?
येऊ राहिली.
येऊ राहिली का? बरं बरं, ठीक आहे. प्रियंका मॅडम कुरडई तळताय. छान छान मस्त पांढऱ्या शुभ्र कुरडई.
पुऱ्या सगळ्या.
पाणी उकळलं. भाताला पाणी ठेवलेलं आहे आणि हे इंद्रायणी तांदूळ, याचा भात करणार आहे आम्ही. इंद्रायणी तांदळाचा सारासोबत एकदम भारी लागतो. टीप ही माझी महत्त्वाची टीप. इंद्रायणी तांदळामध्ये मी एक पळीभर तेल टाकलंय, कारण तांदूळ आहे ना इंद्रायणीचा चिकट होतो, भात चिकट होतो. त्यासाठी ना तेल टाकल्यानंतर छान असं पूर्ण तांदळाला ते असं लावून घ्यायचं, म्हणजे भात एकदम मस्त मोकळा होतो. आणि नंतर मग पाण्याने धुवायचे असे, मग भात चिकट होणार नाही.
कसं काय जाणार नाही.
तेल कसं काय जातं? तेल चिटकून राहतं ना तांदळांना.
एक नवीन ट्रिक भेटते का गाडी?
मी म्हणले तुझी बायको आली असेल तळायला बिळायला.
मीठ टाकते. येणार आहे ना साक्षी, येणार आहे, येणार आहे ग साक्षी, तयार होत असल.
काय रे? मला तर अर्धा तास वाट पाहती मला.
गॅस मोठा आहे का बाई?
बंद आहे डायरेक्ट.
कर ना चालू. लायटर कुठे?
आज माझ्या मोठ्या बहिणीने नवीन व्याहींसाठी जेवण ठेवलं होतं घरी, आमरस आणि मांडे. कारण माझ्या मोठ्या दाजींना जायचं आहे आता 2-3 दिवसांनी पुन्हा सौदी अरेबियाला, तर त्यामुळे मग त्यांनी लवकर पाहुण्यांना बोलवलं. आमच्याकडे आंब्यांचा सीझन चालू झाला की प्रत्येकजण आपापल्या घरी रस आंबा करतात, म्हणजे पुरणपोळी करतात आणि सर्व नातेवाईकांना जेवायला बोलवतात. आणि ज्यांचं नवीन नवीन लग्न जमलेलं असेल ना, तर ते पण नवीन नवीन पाहुण्यांना घरी बोलवतात, स्वयंपाक करतात. तर ही सर्व काही तयारी आमची तीच चालू होती. आली केसवर बांधते का बांधला. अरुणा गेले आंबे आणायला. अर्चना पण आली होती. तर इथे मी कांदे भाजले होते 7-8 सारासाठी. तर साराचं वाटण बनवायचं होतं म्हणजे कटाच्या आमटीसाठी. आणि सौरभने ना एंगेजमेंटची खूप छान मस्त व्हिडिओ बनवलेली होती, तर तो आम्हाला दाखवत होता. साक्षी आणि सौरभची एंगेजमेंट मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे ना, खूप भारी मस्त व्हिडिओ काढलेली होती, अर्चनाला दाखवत होता तो. आणि इकडे मी शेगडीवरती खोबरं पण भाजत होते, जे काही वाटणाचं साहित्य आहे ते सर्व काढून ठेवलेलं होतं. मस्त आहे, मस्त व्हिडिओ बनवली. खुश सौरभ. अरे तुझी साक्षी कधी येणार आहे? कॉल कर ना मग, स्वयंपाक झाला येणार आहे का? <laughs> सौरभची नवीन नवरी साक्षी ती पण येते थोड्या वेळात.
काही भाताचं गॅस मोठा आहे.
आम्हीच ठेवला मोठा थोडासा. आज मला माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताईंना काहीतरी सांगायचं आहे. तर तुम्ही सर्वजण मला रोज छान छान कमेंट्स करतात आणि खूप साऱ्या कमेंट्स मला पॉझिटिव्ह असतात, काहीतरी कमेंट मला कधीतरी निगेटिव्ह येतात, तरी पण मी अशा निगेटिव्ह कमेंटकडे जास्त लक्ष देत नाही. पण एक ताई आहे, त्यांचं नाव मी आज घेते, मी कधी कोणाचं नाव घेत नाही, पण त्या ताई माझा खूप राग करतात असं मला वाटतं कमेंटवरून, आणि त्यांना मी आवडत पण नाही, तरी पण ते माझे व्हिडिओ बघतात आणि कुठेतरी काहीतरी चुका काढतात. तर त्या ताईंचं नाव आहे शिवानी पाटील. त्या ताईंना मी ओळखत पण नाही, पण त्या कायम मला आहे ना निगेटिव्ह कमेंट करत असतात, काहीतरी चुकी माझी काढत असतात. मी जर कोणाच्या घरी लेट गेले तर लगेच मला बोलतात की सर्व झाल्यानंतर तू शूट करायला जाते. तर असं काहीच नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे सध्या माझं बिझी शेड्यूल झालेलं आहे. मसाला बनवते मी, रील बनवते, रेसिपी बनवते आणि एवढं सर्व मला फक्त एकटीला हँडल करावं लागतं. अशा वेळी मग मला प्रत्येक ठिकाणी टायमिंगवर नाही जाता येत, त्यामुळे कधी कधी मागे पुढं होतं. आता या दोघी रस करताय.
आमचे निवांत देतो आम्ही. करा मामा.
अगं राहू दे ना, अगं नको का. रसाला पाणी चारच घेऊ नका.
हा, जास्तच नाही म्हणजे गार आहे.
रसाला माझं भरला.
आली पोरा येत आहे का? माझी सर्वात लहानी बहीण जया पण आलेली होती, तिच्या मुलांनाही घेऊन आली होती. तर मी इथे आता आंब्याचा रस बनवते, मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करते. अर्चना आणि प्रियंका दोघी पण मला आंब्याचा गर काढून देत होत्या. आणि आमच्याकडे अशाच प्रकारे आमरस बनवतो आम्ही, हाताने पिळून नाही बनवत, कारण तो खूप मग हात घालून काढावा लागतो आंबा. त्यामुळे मग अशा आंब्याच्या फोडी किंवा गर काढूनच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आणि साखर टाकून त्याचा आमरस बनवतो. ते झाल्यावर लगेच मी इथे साराचं वाटण होतं ते पण बारीक वाटून घेतलं आणि त्यामध्ये आता फ्रेश कढीपत्ता टाकते. बहिणीच्या घराच्या पाठीमागेच मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, तर तिथूनच ती घेऊन आली. 15-20 पानं मी काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते, कारण पानांवरती पण कधी कधी खूप धूळ असते ना, त्यामुळे मग धुवून घेतली आणि तेलामध्ये आता टाकते वाटणामध्ये. कढीपत्ता टाकल्यानंतर कटाची आमटी पण छान लागते. संध्याकाळी आलेली नव्हती कारण येळवणीचं पाणी घेऊन येणार होती ती, पण म्हटलं तोपर्यंत वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ, कारण वाटण पण जास्त होतं. तर 15-1 मिनटं लागले वाटण परतायला आणि त्यामध्ये काही मसाले टाकले, घरचा काळा मसालाही टाकला, हळद पावडर. तर मसाले टाकल्यानंतर आता हे वाटण आणि मसाले पुन्हा एक 5 मिनटं तेल सुटेपर्यंत छान मस्त असे परतवून घेतले. त्यानंतर मग संध्या पण आली होती.
पालक पाणी पण आले.
एवढ्या उशिरा आणावा का मांडे? कुठे का मांडे? मांडे नाही दिसत आहे.
ते बघ पुढे गेले सौरभ का जड आहे ना ग लई. जड लागलं मला मांड्याची पिशवी एकदम.
मांडे केले नाही ना, फक्त पिशवी घेऊन आली ना तू, का मांडे करून दमली?
मांडे नाही केले बाई मी.
कुठून मांडे केले तिने, तिचं तोंड तर दाखव.
नको का लोकांनी ऑर्डर येतील मांड्यांना. मी मांडे बनवत नाही, फक्त कोणाला लागले तर देते.
बरं दाखव मांडे कुठे. ए रस काय ते ठेव ना, गार पाणी टाकते का त्याच्यावर? झाकण ठेव पहिलं, ठेव याच्यातच राहू दे, गरम राहतील,
लागलं तसं एक एक काढायचं म्हणजे ना हे नाही होते असे गार नाही होणार आणि वातड नाही होणार.
गार नाही होणार. माझी बहीण संध्या मांडे घेऊन आली आहे. तिचे नातेवाईक आहे ना, तिथे मांडे करतात कोणतरी, तर तिथेच ती ऑर्डर घेऊन आली आहे मांड्यांची.
डायरेक्ट आहे का?
याच्यावर पण हे झालं का दळून?
जारचं पाणी
झालं ना. मिक्सरचं भांडं धुवून टाकलं का ग?
टाकलं वापरामध्ये.
नवीन आहे ना, नवीन राहूलकडे तो पण वापरते, त्याच्यावर रील राहते ना.
अगं 8, 8:30ला निघाले म्हणजे एवढ्या रात्रीचे नको जाऊ.
घेऊन जायचं ना. पाणी थोडंसं गरम करावं लागेल ग.
का बरं
येळवणी कमी.
साक्षी साईडला सर. देऊ का मग पातीला?
हा
काय तिला थोडंसं जाऊ जास्त लक्ष नाही. अंशुला पाणी आण ना.
येळवणी आलेली होती, मांडे बनवले ना त्या ताईने येळवणी पण पाठवली. ती पण तिचा सार म्हणजे कटाची आमटी बनवायची आहे.
इकडं का बरं बसल्या माग सर्व?
अंशू जेवण करते.
अंशूला भूक लागली का? अंशूला पैसे कुणी दिले?
आता तिकडून आल्या.
उशीर होईल पण मग म्हटलं
हा काय नाही,
<laughs>
त्या बाकीच्या पडून नाही घेत.
नाही ना, त्यांनी मला पण नाही पडली, बळजबरी पडले.
सौरभच्या सासरकडची सर्व फॅमिली आलेली होती. स्वयंपाक पण झालेला होता, फक्त गरम गरम भजी तळायची बाकी होती. एका शेगडीवरती सार पण उकळत होता आणि दुसऱ्या शेगडीवरती आता तेल तापत ठेवलेलं आहे. आणि साक्षी आहे ना वडिलांच्या रिलेटिव्हमधलीच आहे, म्हणजे वडिलांच्या मामाची नात. त्यामुळे मग आई आहे ना साक्षीच्या आजीच्या पाया पडली आणि साक्षीची मम्मी आणि काकू आहे ना त्या पण आईच्या पाया पडल्या. तर ते त्यांचं जुनं नातं, त्या नात्याने त्या पाया पडत होत्या. आणि ते राहिलं आहे ना सिन्नरमध्येच आहे. तर सिन्नरमध्ये छोटंसं भाटवाडी खेडेगाव आहे, तर त्या गावामध्ये राहतात त्या. आणि आता इथे माझी मस्त गरम गरम कांदा भजी तळून झालेली आहे, म्हणजे कांदा टाकलेली, नॉर्मलच भजी बनवलेली मी, कुरकुरीत कांदा भजी नाही बनवते. तर अशा प्रकारे मस्त आता आम्ही सर्व काही स्वयंपाक केलेला होता. आणि संध्याने मांडे आणलेले होते ना, ते मांडे पण इतके भारी ना तुम्हाला दाखवते, खायला पण खूप मस्त लागले. तर आमच्याकडे ना एक मांडा 60 रुपयाला असं देतात. रोशनीच्या घरी पण हेच मांडे ऑर्डर केलेले होते, तेव्हा सर्वांनाच आवडले म्हणून मोठ्या बहिणीने पुन्हा मागवले आणि खूप भारी लागले खायला मांडे. तर हे मांडे खापरावरतीच करतात. एक मांडा आहे ना खूप मोठा असतो आणि त्यामध्ये 2-3 व्यक्तींचं जेवण आरामशीर होतं. तर आता इथे सर्वजण आहे ना वाढताय, साक्षी, अर्चना, संध्या, प्रियंका सर्वजण पाहुण्यांना वाढताय. सर्व हॉलमध्ये जेवायला बसलेले आणि मी एकीकडे सर्वांसाठी मस्त गरम गरम भजी तळते. आमचे जावई पण आलेले होते, ऋतू पण आली होती, ऋतूचे मिस्टरही आले होते. ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाई काही दिसत नाही, कारण त्यांची तब्येत जरा बरी नव्हती ना, त्यामुळे मग त्या काही आल्या नाही. आणि साक्षी, ऋतू, अर्चना सर्वजण आता त्यांना वाढताय.
ग्लास घे पाण्याचे. पाहिलं ना आमच्या घरातल्या पोरी, आमच्या छोट्या पोरी सुद्धा काम करताय. अंशू आता सर्वांना पाण्याचे ग्लास देते.
तुम्ही दोघीच राहिल्या बर्तनमध्ये यायचं, बसून घ्यायचं.
साक्षी, पाणी आण ग्लास मध्ये. ग्लास देऊ राहिली. एक एक काढ. दे दे, मी धरते, मी धरते. हा, या आजीला पण दे बर का अंशू, या आजीला ठेव. आमचं सर्वांचं जेवण झालं आणि पाहुणे पण मग निघून गेली होती. बराच वेळ आम्ही तिथे बहिणीच्याच घरी होतो, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि त्यानंतर इव्हिनिंगला मग मी घरी निघून आली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.